शंभर टक्के बरोबर आहे. प्रश्न असा आहे की नीलम गोऱ्हेंनी या संबंधीचं भाष्य त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता नव्हती असं माझं. जे अधिवेशन अतिशय सूट चालले, सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये नाही त्या गोष्टी करायचं काही कारण नव्हतं. त्यांनी जे सांगितलं काय कुठल्या गाडीचा उल्लेख केला असं
मर्सिडीज गाडी.
असं आहे की मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधिमंडळात येऊन त्यांना तीन चार टर्म झाले असावे, चार, आणि या सगळ्या चार टर्म कशा मिळाल्या ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
चार चार टर्म.
त्यांचे एकंदर तिथला सहभाग त्याच्यात फारशी चर्चा न केलेली बरी, पण त्यांची एंट्री जी झाली महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये ते प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षातून झाली. तो कालावधी संपल्यावर त्यांचा कालावधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर मला आठवत नाही, कदाचित काँग्रेस तिथं असायची शक्यता आहे, पण त्याची खात्री नाही. त्यानंतर त्यांचा कालावधी शिवसेनेत गेला, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आणि हल्ली असं दिसतंय शिंदेच्या नेतृत्वाखाली जी संघटना आहे त्याच्यामध्ये ती आहे. म्हणजे एका मर्यादित काळामध्ये एक दोन तीन चार या सगळ्या पक्षांचा अनुभव त्यांनी घेतलेला दिसतो. सातत्य होतं का नव्हतं याचा विचार लोक नक्की करतील, पण हा स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं ते योग्य झालं. सॉरी, त्या संबंधात राऊत जे म्हणतात ते योग्य. निश्चित संमेलनाचे जे आयोजक आहेत ते त्याबद्दलची नापसंती ही जाहीर व्यक्त केलेली.
सर, तो
आणि त्यामुळं मला वाटतं की त्याचा असा पडदा टाकायला हरकत नाही.
पवार साहेब, आणखी एक असा प्रश्न होता की
नाही, म्हणजे त्यांच्या माफीशिवाय पडदा टाकायला हरकत नाही. त्यांनी त्यांनी म्हटलंय की Neelam Gorheने या प्रकरणात माफी मागितली पाहिजे, त्याशिवाय पडदा टाकायला हरकत नाही.
असं आहे की साहित्य परिषदेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी माफी मागितली.
ते असंही म्हणाले, अ, sanjay raut असंही म्हणाले की पवार साहेब देखील याला जबाबदार आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य.
असं आहे की स्वागताध्यक्ष होते आणि म्हणून त्यांना माझ्यावर जर जबाबदारी टाकायची असेल तर माझी काही तक्रार नाही.
पवार साहेब, यावेळेस अ,